नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. murghas जनावराच्या आहारातला महत्त्वाचा भाग, पण जनावराला जर निकृष्ट दर्जाचा murghas दिला तर त्याला अपचन, पोटफुगी, अतिसार असे आजार होऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल बरोबर आहे, निकृष्ट murghas दिल्यावर आणखी काय होणार? त्यामुळेच आज आपण मुरघासाचा दर्जा खराब का होतो, तो होऊ नये म्हणून काय करायचं आणि आपल्याकडचा murghas खराब झालाय हे ओळखायचं कसं आणि त्याचे जनावरांवर काय परिणाम दिसतात हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमधील माहिती सातारा जिल्ह्यातील क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर विवेक संगेकर आणि प्राध्यापक डॉक्टर बालाजी अंबोरे यांनी दिली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला murghas खराब का होतो याची कारणं आपण आधी समजून घेऊयात. आपल्याला माहिती आहे की murghas आंबवला जातो, पण तो जर व्यवस्थित हवाबंद नसेल किंवा त्यात जास्त ओलावा असेल तर murghas चांगला आंबत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये बुरशी तयार होते किंवा मुरघासात पावसाचं पाणी साचलं तर तो खराब होतो किंवा चारा पिकाची कापणी उशिरा केली असेल तरी murghas खराब होतो किंवा murghas बनवताना त्याच्यामध्ये रोगकारक जीवाणू असतील तर पुढे जाऊन ते जीवाणू मुरघासाला खराब करू शकतात. याशिवाय murghas चांगल्या प्रकारे आंबवण्याआधीच जनावराला खायला दिला तर त्याच्या तब्येतीवर परिणाम होतो. आता आपण समजून घेऊयात murghas खराब झाला आहे हे ओळखायचं कसं. murghas खराब झाल्याचं मुख्य लक्षण म्हणजे त्याचा वास खराब येतो किंवा त्याला बुरशी लागते. murghas व्यवस्थित हवाबंद स्वरूपात ठेवला नाही तर तो लवकर खराब होतो. याशिवाय जनावरांच्या आहारात मुरघासाचा अतिप्रमाणात किंवा अचानक समावेश केला की जनावरांची तब्येत बिघडते. murghas खराब झालाय हे जनावरांच्या पोटफुगीवरूनही लक्षात येतं. शिवाय त्याची रवंथांची प्रक्रिया मंदावते. याशिवाय रक्तचाचणीमधून जनावरांच्या शरीरामधलं पाण्याचं प्रमाण कमी आहे हे समजतं. आता खराब मुरघासामुळे जनावरांवर काय परिणाम होतो, म्हणजेच जनावरांमध्ये अपचन झाल्यावर काय लक्षणं दिसतात तेही समजून घेऊयात. जनावराला अपचन झाल्यावर पहिले तर त्याची भूक मंदावते, दुधामध्ये अचानक घट पाहायला मिळते, रवंथ करण्याची प्रक्रिया बंद होते, पोटफुगी दिसायला लागते. यासोबत जनावरांचं पोट गच्च होऊन पोटदुखी होते, त्यामुळे जनावरं पोटावर लाथ मारतात. तसंच खराब मुरघासामुळे जनावरांच्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे त्यांचं नाक कोरडं पडतं, डोळे खोलगट जातात आणि त्यांची त्वचा पण कोरडी पडते. याशिवाय त्याला जुलाब लागतात किंवा शेणालाही दुर्गंध यायला लागतो. त्याच्या शेणामध्ये न पचलेले मुरघासाचे कण येतात किंवा बरेच दिवस कमी प्रमाणात कोरडं शेण येतं. तसंच चुकीच्या प्रकारे आंबवलेल्या मुरघासामुळे लिस्टिओरोसिस होतो, त्यामुळे जनावर एका विशिष्ट बाजूकडे सतत गोल फिरत राहतं. यानंतर murghas खराब होऊ नये म्हणून काय करायचं आणि जनावरांचं पचन सुधारण्यासाठी काय उपाय करता येतात ते आपण पाहूयात. पहिला तर म्हणजे murghas बनवण्याची शास्त्रीय पद्धत आहे. घरच्या घरी murghas कसा बनवायचा यासाठी तुम्ही आमचा आधीचा व्हिडिओ पाहू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मूळ विषयावर येऊयात. जनावरांच्या आहारात अचानक आणि अतिप्रमाणात मुरघासाचा समावेश टाळायचा आहे. शिवाय जनावराला मुबलक प्रमाणात स्वच्छ पाणी सुद्धा द्यायचं आहे. रवंथ प्रक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी रवंथ सुधारक औषधं पशुवैद्यकाच्या सल्ल्याने द्यायची आहेत.
जनावरांचं पचन चांगलं होण्यासाठी त्यांच्या आहारात कडबा किंवा इतर तंतुमय चाऱ्याचा समावेश करायचा आहे. नियमितपणे जनावरांच्या शेणाच्या स्वरूपावर लक्ष ठेवावं. शेण घट्ट स्वरूपाचं असल्यास किंवा दुर्गंधीयुक्त जुलाब झाले तर लगेच पशुवैद्यकाचा सल्ला घ्यायचा आहे. जनावराला पोटफुगी झाली तर त्यावरही लगेच उपचार करायचे आहेत, जेणेकरून त्याला श्वास घ्यायला त्रास होणार नाही. मुरघास नेहमी शास्त्रीय पद्धतीने बनवावा, हवाबंद ठेवावा, तसंच उंदीर आणि घुशीपासून संरक्षण होईल अशा ठिकाणी ठेवावा. यासोबत मुरघास बनवताना सामू 3.8 ते 4.2 दरम्यान राहील याची काळजी घ्यावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.